श्री गणेशाय नमः.
साई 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 बाबा साई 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 बाबा साई.
अथ श्री साई सच्चरित अध्याय 21वा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवतायै नमः. श्री सीतारामचंद्राभ्यां नमः. श्री सद्गुरु साईनाथाय नमः. गताध्यायांती कथानुसंधान ठाकूरादिका महापुरुष दर्शन कैसे झाले ते करावे श्रवण एकाग्रमन करोनी. काय तया वक्त्याच्या बोले श्रवणी जे पडता श्रोतान डोले अंगीचा रोमांचही न हाले व्यर्थ गेले ते बोल. जया श्रवणी न श्रोते रिझले बाष्प गदगद कंठन दाटले नयनी प्रेमानंदाश्रु न वाहिले व्यर्थ गेले ते कथन. वाणी बाबांची मनोहारिणी उपदेशाची अलौकिक सरणी जयांची प्रतिपदी अभिनव करणी मस्तक चरणी तयांचे. न येता दैव उदयासी गाठी न पडे साधू संतांशी तो जवळ असता उषापाशी पापराशीस दिसेना. या प्रमेयाच्या सिद्धतेसी नलगे जावे देशी विदेशी मीच माझिया अनुभवासी श्रोतियांसी कथितो की. पीर मौलाना नामे प्रसिद्ध होते वांद्रे शहरी सिद्ध हिंदू पारशी परधर्मी प्रबुद्ध घेती शुद्ध दर्शन ते. मी ते शहरचा न्यायाधीश मुजावर तयांचा नाम इनूस पाठ पुरविली रात्रंदिवस यावया दर्शनास तयाने. हजारो लोक तेथे यावे किमर्थ आपण तेथे जावे भीड भाडेच्या भरी भरावे आचवावे निजलौकिका. ऐसे काही मनी भावावे दर्शनास कधीही न जावे आपणची आपल्या छायेस भ्यावे दुर्दैव यावे आडवे. ऐसी कित्येक वर्षे गेली तेथून पुढे बदली झाली पुढे जेव्हा ती वेळ आली शिर्डी जोडिली अखंड.
तात्पर्य हा संत समागम, अभाग्यास न तेथे रिगम, होता ईश्वरी कृपा हा सुगम, अन्यथा दुर्गम हा योग. ये विषयीची गोड कथा श्रोता सादर परिसिजे आता, या संतांच्या अनादि संस्था गुह्य व्यवस्था कैशा त्या. यथा काल वर्तमान जया जे जे आवडे स्थान, अवतार घेती कार्या कारण, परी ते अभिन्न परस्पर. देशकाल वस्तू भिन्न परी एकाची जी ऊण खूण, दुजा संत जाणे संपूर्ण, अंतरी एकपण सकळिका. जैसी सार्वभौम राजाची ठाणी, वसविली असती ठिकठिकाणी, तेथ तेथ अधिकारी नेमुनी अबादानी संपादिती. तैसाच हा स्वानंद सम्राट, जागोजागी होऊनी प्रकट, चालवी हा निजराज्य शकट, सूत्रे अप्रकट हालवी. एकदा एक आंग्लविद्या विभूषित, BA ह्या उपपदाने युक्त, जे हळूहळू मार्गक्रमत झाले नामांकित अधिकारी. मिळाली पुढे मामलत, वाढता वाढता झाले प्रांत, तयासी साईबाबांचा सांगात सुदैवे प्राप्त जाहला. दिसाया ही मामलत बरी, डोंगरी जैसी दुरुनी साजरी, निकट जाता वेढिली काजरी, माने परीती मोठीच. गेले ते पूर्वील गोड दिवस, जै होती या अधिकाराची हौस, प्रजा ही मानी अधिकारियास, परस्परांस आनंद. पुसू नये आताचे हाल, सुखाची नोकरी गेला तो काळ, आता जबाबदारीचा सुकाळ, ओला दुकाळ पैशाचा. पूर्वील मामलतीचा मान, तैसेच पूर्वील प्रांतासमान, वैभव आता येना दिसून, नोकरी कसून करताही. असो तेही अधिकार संपादन, अलोट पैका वेचल्या वाचून, न करिता सतत अभ्यास क्षीण, इतर कोण करू शके. आधी होऊ लागे BA, मग तो नगदी कारकून होये, महिना पगार 30 रुपये, मार्गे ऐसिये ती गती. यथा काळ घाटावर जावे, जमीन मापणी काम शिकावे, मोजणी दारामध्ये रहावे, पास व्हावे परीक्षे. पुढे जेव्हा एकादी असामी, स्वये जाईल वैकुंठधामी, करील आपुली जागा रिकामी, पडेल कामी ती याच्या. आता असो हे चऱ्हाट, कशास पाहिजे नुसती वटवट, ऐशा एकास साईंची भेट, झाली ती गोष्ट परिसावी. बेळगावा निकट देख, ग्राम आहे वडगाव नामक, आले मोजणीदारांचे पथक, मुक्काम एक तै केला. गावी होते एक सत्पुरुष, गेले तयांचे दर्शनास, चरणावरी ठेविले शीस, प्रसाद आशिष पावले. त्या सत्पुरुषांचे हातात होता निश्चळदासकृत विचारसागर नामक ग्रंथ, जो ते वाचित तै होते. पुढे काही वेळ जाता येतो म्हणून निघू लागता, ते साधू जे वदले उल्हासता, तया गृहस्था ते परिसा. बरे आता आपण यावे, या ग्रंथाचे अवलोकन करावे, तेणे तुमचे मनोरथ पुरावे, असावे हे लक्षात. तुम्ही पुढे निजकार्योद्देशे जाता जाता उत्तर दिशे, मार्गात महाभाग्यवशे महापुरुषासी दर्शन. पुढील मार्ग ते दावितील, मनासी निश्चलता ते देतील, तेच मग उपदेशितील, ठसवितील निजबोध. तेथील मग ते कार्य सरले, जुन्नरास तेथून बदलले, नाणे घाट चढणे आले, ओढवले ते संकट. मार्ग तेथील अतिबिकट, रेड्यावरून चढती घाट, रेडा हाच तदर्थ शकट, आणिला निकट आरूढाया. होतील पुढे मोठे अधिकारी, मिळतील घोडे गाड्या मोटारी, आज तो घ्या रेड्याची हाजिरी, वेळ साजिरी करा की. घाट चढणे अशक्य पायी, रेडिया वीण नाही सोयी, ऐसी ती नाणे घाटाची नवलाई, अपूर्वाई वाहनाची. मग तयांनी केला विचार, पालाणीला रेडा केला तयार, तयावरी चढविले खोगीर, कष्टे स्वार जाहले. स्वार खरे पण होती चढण, रेडियासारखे अपूर्व वाहन, झोके हिसके खाता जाण, भरली कणकण पाठीत. असो पुढे हा प्रवास सरला, जुन्नराचा कार्यक्रम पुरला, मग बदलीचा हुकूम झाला, मुक्काम हालला तेथूनी. कल्याणास झाली बदली, चांदोरकरांची गाठ पडली, साईनाथांची कीर्ती ऐकिली, बुद्धी उदेली दर्शनाची. दुसरे दिवशी आली बारी, झाली चांदोरकरांची तयारी, म्हणती चला हो बरोबरी, करू वारी शिर्डीची. घेऊ बाबांचे दर्शन, करू उभयता तयासी नमन, राहू तेथे एक दो दिन, येऊ परतोन कल्याणा. परी तेच दिनी ठाणे शहरात, दिवाणीचे अदालतीत, मुकदमा सुनावणी निर्णीत, त्यागिली सोबत तदर्थ.
नानासाहेब आग्रह करीत, चला हो आहेत बाबा समर्थ, पुरवितील तुमचा दर्शनार्थ, किम पदार्थ तो मुकदमा. परी हे कैचे तयास पटे, तारीख चुकविता भय वाटे, चुकतील केवी हेलपट्टे, भालपट्टी लिहिलेले. नानासाहेब चांदोरकरे कथिली पूर्वील प्रत्यंतरे, दर्शन काम धरिता अंतरे, विघ्नते सरे बाजूला. परी येईना विश्वास जीवा, करीतील काय निजस्वभावा, म्हणती आधी घोर चुकवावा, निकाल लावावा दाव्याचा. असो मग ते ठाण्यास गेले, चांदोरकर शिर्डीस निघाले, दर्शन घेऊन परत फिरले, नवल वर्तले इकडे पै. वेळी जरी हे हजर राहिले, दाव्याचे काम पुढे नेमिले, चांदोरकरही हातचे गेले, खजील झाले अंतरी. विश्वास ठेवितो बरे होते, चांदोरकर सवे नेते, दर्शनाचे कार्य उरकते, स्वस्थ चित्ते शिर्डीत. दाव्या परी दावा राहिला, साधू समागमही अंतरला, उठाउठी निश्चय केला, जावयाला शिर्डीस. न जाणो मी शिर्डीस जाता, समयी नानांची भेट होता, स्वये निरवितील साईनाथा, आनंद चित्ता होईल. शिर्डीस नाही कोणी परिचित, तेथ मी सर्वथैव अपरिचित, नाना भेटता होईल उचित, जरी क्वचित योगतो. ऐसे विचार करीत करीत बैसले ते अग्निरथात, दुसरे दिवशी पावले शिर्डीत, नाना तै अर्थात नाहीत. हे जे दिनी यावया निघाले, नाना ते दिनी जावया गेले, तेणे हे बहु हताश झाले, अति हिरमुसले मनात. असो मग तयांस तेथे भेटले, तयांचे दुसरे स्नेही भले, तयांनी साईंचे दर्शन करविले, हेतू पुरविले मनाचे. दर्शने पायी जडले चित्त, घातला साष्टांग दंडवत, शरीर झाले पुलकांकित, नयनी स्त्रवत प्रेमाश्रू. मग ते होता क्षणैक स्थित, काय तयासी बाबा वदत, त्रिकालज्ञ मुख करोनी सस्मित, सावचित्त ते परिसा. कानडी आप्पाचे ते सांगणे, जैसे रेडिया संगे घाट चढणे, ऐसे न येथील सोपे चालणे, अंग झिजविणे अनिवार्य. करणी पडता खुणेची अक्षरे, अंतरंग अधिकची गहिवरे, पूर्वील सत्पुरुष वचन खरे, प्रत्यंतरे ठरले की. मग जोडून या उभयहस्ता, साईपदी ठेविला माथा, म्हणती कृपा करा साईनाथा, मज अनाथा पदरी घ्या. आपणची माझे महापुरुष, निश्चळदास ग्रंथोपदेश आज मज कळला अशेष निर्विशेष सुखबोध. कुठे वडगाव कुठे शिर्डी, काय ही सत्पुरुष महापुरुष जोडी, किती ती स्वल्पाक्षर भाषा उघडी, उपदेश निरवडी कैसी हे. एक म्हणती ग्रंथ वाचा, पुढे संगम महापुरुषाचा, मग ते पुढील कर्तव्याचा उपदेश साचा करतील. दैवयोगे तेही भेटले, तेच ते हे खुणाही पटविले, परी ते एकाचे वाचिले, दुजिया आचरिले पाहिजे. तयासी म्हणती साईनाथ, आप्पांनी सांगितले ते यथार्थ, परी जेव्हा ते येईल कृतीत, पूर्ण मनोरथ तै होती. निश्चलदास विचार सागर, वडगावी भक्तार्थ झाला उच्चार, काळे ग्रंथ पारायणानंतर शिर्डीत आचार कथियेला. ग्रंथ करावा आधी श्रवण, त्याचेच मग करावे मनन, होता पारायणावर्तन निदिध्यासन होतसे. वाचिले ते नाही संपले, पाहिजे ते कृतीत उतरले, या उपड्या घड्यावर तोय ओतले, तैसे जाहले ते सकळ. व्यर्थ व्यर्थ ग्रंथ वाचन, हाती नये जो अनुभव ज्ञान, ब्रह्मसंपन्न गुरुकृपे वीण, पुस्तकी ज्ञान निष्फळ. ये अर्थीची अल्पकथा, दावील भक्तीची यथार्थता, पुरुषार्थाची अत्यावश्यकता, श्रोता निजस्वार्था परिसिजे. एकदा एक पुण्यपट्टणकर, नामे अनंतराव पाटणकर, साई दर्शनी उपजला आदर, आले सत्वर शिर्डीस. वेदांत श्रवण जाहला सकळ, सटीक उपनिषदे वाचिली समूळ, परी तन्मानस अक्षयी चंचळ, राहीना तळमळ तयांची. घेता साई समर्थांचे दर्शन, निवाले पाटणकरांचे नयन, करुनी पायांचे अभिवंदन, यथोक्त पूजन संपादिले. मग होऊनी बद्धांजुळी, बैसूनी सन्मुख बाबांचे जवळी, अनंतराव प्रेम समेळी, करुणा बहाळी पुसतकी. केले विविध ग्रंथावलोकन, वेद वेदांग उपनिषदाध्ययन, केले सच्छास्त्र पुराण श्रवण, परी हे निर्विण्ण मन कैसे. वाचिले ते व्यर्थ गेले, ऐसेच आता वाटू लागले, अक्षरहीन भावार्थी भले, वाटती चांगले मजहून.
वाया गेले ग्रंथावलोकन, वाया शास्त्र परिशीलन, व्यर्थ हे सकळ पुस्तकी ज्ञान, अस्वस्थ मन हे जोवरी. कायती फोल शास्त्रव्युत्पत्ती, किमर्थ महावाक्यानुवृत्ती, जेणे न लाधे चित्तास शांती, ब्रह्मसंवित्ती काशाची. कर्णोपकरणी परिसिली वार्ता, साई दर्शने निवारे चिंता, विनोद गोष्टी वार्ता करिता, सहज सत्पथा लाविती ते. म्हणवून महाराज तपोराशी, पातलो आपुल्या पायापाशी, येईल स्थैर्य माझिया मनासी, आशीर्वचनासी द्या ऐशा. तव महाराज झाले कथिते, एका विनोदपर आख्यायिकेते, जेणे अनंतराव समाधानाते, पावले साफल्यते ज्ञानाच्या. ती अल्पाक्षर परमसार, कथा कथितो व्हा श्रवण तत्पर, विनोद परितो बोधपर, कोण अनादर करील. बाबा देत प्रत्युत्तर, एकदा एक आला सौदागर, तेव्हा एक घोडे समोर घाली लेंडार नवांचे. सौदागर निजकार्य तत्पर, लेंडिया पडता पसरिला पदर, बांधून घेता घट्ट त्या समग्र, चित्तैकाग्र्य लाधला. हे काय वदले साई समर्थ, काय असावा की मथितार्थ, लेंडिया संग्रही सौदागर किमर्थ, काहीही अर्थ कळेना. ऐसा विचार करीत करीत अनंतराव माघारा येत, कथिले संभाषण इत्थंभूत केळकरां प्रततयाने. म्हणती सौदागर तो कोण, लेंडियांचे काय प्रयोजन, नवांचेच काय कारण, सांगा उलगडून हे मजला. दादा हे काय आहे कोडे, मी अल्पबुद्धी मजते नुलगडे, होईल बाबांचे हृदय उघडे, ऐसे रोकडे मज कथा. दादा वदती मजही नकळे, ऐसेच बाबांचे भाषण सगळे, परितयांच्याच स्फूर्तीच्या बळे, कथितो आकळे जे मज. कृपा ईश्वरी ते हे घोडे, हे तो नवविधा भक्तीचे कोडे, विना भक्तीन परमेश्वर जोडे, ज्ञानान आतुडे एकल्या. श्रवण कीर्तन विष्णुस्मरण, चरण सेवन अर्चन वंदन, दास्य सख्य आत्मनिवेदन, भक्ती हे जाण नवविधा. पूर्ण भाव ठेवून अंतरी, यातून एकही घडली जरी, भावाचा भुकेला श्रीहरी, प्रकटेल घरीच भक्ताच्या.
जपतपव्रत योग साधन, वेदोपनिषद परिशीलन, उदंड आध्यात्मज्ञान निरूपण, भक्तिविहीन ते फोल. नको वेदशास्त्र व्युत्पत्ती, नको ज्ञानी हे दिगंत कीर्ती, नको शुष्क भजन प्रीती, प्रेमळ भक्ती पाहिजे. स्वये आपणा सौदागर समजा, सौद्याच्या या भावार्था उमजा, फडकता श्रवणादि भक्तीची ध्वजा, ज्ञानराजा उल्हासे. घोड्याने घातल्या लेंड्या नऊ, सौदागर आतुरते धावला घेऊ, तैसाच नवविधा भक्तिभावू, धरिता विसावू मनाते. तेणेच मनास येईल स्थैर्य, सर्वाठाई सद्भाव गांभीर्य, त्यावीण चांचल्य हे अनिवार्य, कथिती गुरुवर्य सप्रेम. दुसरे दिवशी अनंतराय वंदू जाता साईंचे पाय, पदरी बांधिल्यास लेंड्या काय, पृच्छा ही होय तयास. अनंतराव तेव्हा प्रार्थिती, कृपा असावी दीनावरती, सहज मग त्या बांधिल्या जाती, काय ती महती तयांची. तव बाबा आशीर्वाद देती, कल्याण होईल आश्वासिती, अनंतराव आनंदले चित्ती, सुखसंवित्ती लाधले. आता आणीक अल्पकथा, श्रोता परिसिजे सादर चित्ता, कळेल बाबांची अंतर्ज्ञानिता, सन्मार्ग प्रवर्तकता तैसीच. एकदा एक वकील आले, येता क्षणीच मशिदी गेले, साईनाथांचे दर्शन घेतले, पाय वंदिले तयांचे. सवेच मग देऊन दक्षिणा, बैसले बाजूस वकील तत्क्षण, तेथे चालल्या साई संभाषण, आदर श्रवणा उपजला. बाबा तव तिकडे मुख फिरविती, वकिलांस अनुलक्षून वदती, बोलते वर्मी जाऊन खोचती, वकील पावती अनुताप. लोक तरी हो लबाड किती, पाया पडती दक्षिणाही अर्पिती, आणीक आतून शिव्याही देती, काय चमत्कृती सांगावी. ऐकून हे वकील स्वस्थ राहिले, की ते निजांतरी पूर्ण उमजले, उद्गार अन्वर्थ हे तया पटले, तात्पर्य ठसले मनासी. पुढे जेव्हा ते वाड्यात गेले, दीक्षिता लागी कथिते झाले, की जे बाबा लावूनी बोलले, सार्थची वहिले ते सर्व. येताच मजवर झाडिला ताशेरा, तो मज केवळ दिधला इशारा, कुणाची थट्टा निंदादी प्रकारा, देईन थारा अंतरी. शरीर प्रकृती होऊनी अस्वस्थ, मुन्सफ आमुचे जाहले त्रस्त, राहिले रजेवर येथे स्वस्थ, आपुली प्रकृत सुधरावया. वकिलांच्या खोलीत असता मुन्सफा संबंधे निघाल्या वार्ता, अर्थोअर्थी संबंध नसता उहापोहता चालली. औषधावीण या शरीरापदा टळतील का लागता साईंच्या नादा, पावले जे मुन्सफीचे पदा तया हा धंदा साजे का. ऐसी तयांची निंदा चालता चालली साईंची उपहासता, मीही तयांतची होतो अंशता तिची अनुचितता दर्शविली. ताशेरा नव्हे हा अनुग्रह, व्यर्थ कुणाचा उहापोह, उपहास निंदादि कुत्सित संग्रह, असत्परिग्रह वर्जावा. आणीक एक हे प्रत्यंतर, असता 100 कोसांचे अंतर, साई जाणे सर्वाभ्यंतर, खरे अंतर्ज्ञानी ते. आणिक एक झाला निवाड, असोत मध्ये पर्वत पहाड, काही न साईंच्या दृष्टी आड, गुप्तही उघड त्या सर्व. असो पुढे तेव्हापासुनी केला निश्चय वकिलांनी, अतः पर निंदा दुरुक्ती वचनी खडा कानी लाविला. आपण काहीही कुठेही करिता, येईन साईंची दृष्टी चुकविता, ये विषयी जाहली निश्चितता, असत्कार्यार्थता विराली. उदेली सत्कार्य जागरूकता, मागे पुढे साई सन्निधता, समर्थ कोण तया वंचिता, निर्धार चित्ता हा ठसला. पाहू जाता या कथेसी, संबंध जरी त्या वकिलासी, तरी ती सर्वार्थी आणि सर्वांशी, बोधक सर्वांसी सारिखी. वकील वक्ते श्रोते समग्र, आणिक साईंचे भक्त इतर, तयांचाही ऐसाच निर्धार, व्हावा मी साचार प्रार्थितो. साई कृपा मेघ वर्षता, होईल आपणा सर्वांची तृप्तता, ये अर्थी काही नाही नवलता, सकळा तृषार्ता निववील. अगाध साईनाथांचा महिमा, अगाध तयांच्या कथा परमा, अगाध साई चरित्राची सीमा, मूर्त परब्रह्मावतार. आता पुढील अध्यायी कथा परिसावी सादर श्रद्धाळू श्रोता, पुरवील तुमच्या मनोरथा, देईल चित्ता स्थैर्यता. भक्तांची भावी संकटावस्था, ठाऊक आधीच साई समर्था, थट्टा मस्करी विनोद वार्ता, हसता खेळता टाळीती. भक्त हेमाड साईस शरण, जाहले हे कथानक संपूर्ण. पुढील कथेचे अनुसंधान, संकट निवारण भक्तांचे. कैसे साई कृपा सागर, भक्तांची भावी संकटे दुर्धर, आधी जाणून करीती परिहार, इशारा वेळेवर देऊनी. स्वस्ति श्री संत सज्जन प्रेरिते भक्त हेमाडपंत विरचिते श्री साई समर्थ सच्चरिते अनुग्रहकरणं नाम एकविंशोऽध्यायः संपूर्णः. श्री सद्गुरु साईनाथार्पणमस्तु. शुभं भवतु. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.